मित्रांनो, rojgar sangam yojana ही योजना महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून गरीब युवकांना मदत केली जाते. या योजनेत प्रत्येक महिना काही ठराविक रक्कम दिली जाते. यामध्ये 1000 पासून ते 5000 रुपये प्रत्येकी महिना दिला जातो. ही योजना गोरगरीब युवकांसाठी आहे. या योजनेविषयीची संपूर्ण माहिती आज आपण पाहणार आहोत. ही योजना महाराष्ट्र सरकारने सुरू केली असून या योजनेविषयी काहीही माहिती हवी असेल तर टोल फ्री क्रमांक आहे 1800 23 30 066 आहे. ही योजना बेरोजगारासाठी सुरू केलेली आहे. ही एक उत्तम योजना आहे. आपण ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर यासाठी रोजगार संगम योजनेसाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे बघूया. आधार कार्ड लागणार आहे, मोबाईल नंबर लागणार आहे, रेशन कार्ड लागणार आहे, ईमेल ID असला तर ईमेल ID लागेल, फोटो लागेल, EWS असेल तर त्याचा दाखला लागेल आणि बँक पासबुकची झेरॉक्स लागेल. तर अर्जदार मूळचा महाराष्ट्रातील रहिवासी असणे आवश्यक आहे. वय वर्ष 18 ते 25 वर्षे बंधनकारक आहे आणि 12वी पास असणे गरजेचे आहे. तसेच कुटुंबाचे उत्पन्न 3 लाखाच्या आत असावे तरच याचा लाभ भेटेल. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.